मंगळवार सकाळपासूनच सगळीकडे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर नागरिकांची गर्दी पाहायला मिळत आहे. या मतदानाला नागरिकांप्रमाणेच सेलिब्रिटींनीही दमदार हजेरी लावली आहे. यामध्ये सकाळी पिंपरी चिंचवड येथे सिने अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी आपला मतदानाचा हक्क बजावत सर्वांना मतदानासाठी प्रोत्साहन दिले. पिंपरी चिंचवड महापौर शकुंतला धराडे यांनीही मतदान केले. आमदार लक्ष्मण जगताप यांनीही सहपरिवार येऊन मतदान केले. तसेच पुण्यातही गायक डॉक्टर सलील कुलकर्णी यांनीही मतदान केले.
नाही, आजकाल काय झालं आहे, सगळ्यांना मतं द्यायला तर खूप आवडतात. व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर, ट्विटरवर लोक लगेच असं व्हायला पाहिजे आणि this is I condemn this आणि असं तसं. मला असं वाटतं की जेव्हा तुम्ही खूप सोशल मीडियावर आणि जरा चार मित्र जमले की अरे हे बरोबर नाही आहे, असं व्हायला पाहिजे, तर ते सगळं तुमच्या घरात बसून करण्यापेक्षा आधी एक बेसिक कर्तव्य करा तुमचं, मग तुम्ही एलिजिबल आहात की कुठल्याही विषयावर तुमची मतं ठोकण्यासाठी. तर आधी हे, आणि हे खूप मूलभूत आहे. तुम्ही मुलांना शाळेत घालताना तुम्ही मुलांच्या सेफ्टीचा विचार करता, तुम्ही हेल्मेट घालता, तितकं बेसिक आहे की सगळ्यांनी मतदान करा. याच्यामध्ये आपण काही विशेष करत नाही आहे, हे करायलाच पाहिजे. हे खूप मूलभूत आहे, प्रिलिमिनरी आहे. मिनिमम गोष्ट जी काही आपण करू शकतो ती मतदान करू शकतो. तर प्लीज मतदान करा आणि प्लीज म्हणायची वाटच बघू नका, ते करायलाच पाहिजे. म्हणजे कुणी विनंती करेपर्यंत थांबूच नका, तुम्ही प्लीज घराबाहेर पडा आणि सगळ्यांनी मतं द्या.